अरे धरण आमच्या उशाला, अरे बघता काय, अरे बघता काय.
खारेपाटातील "धोंडबा" आंदोलनानंतर नागरिकांना काहीसा दिलासा, सात दिवसांऐवजी तीन दिवसांनी होणार पाणीपुरवठा. पेण तालुक्यातील खारेपाट भागात गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत असल्यानं प्रलंबित पिण्याच्या पाणी प्रश्नासाठी खारेपाटातील नागरिकांच्या वतीनं आज रोजी पेण येथील महात्मा गांधी मंदिर ते प्रांत कार्यालय असा धोंडबा आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनानंतर या भागातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. प्रशासनाच्या वतीनं जी आठवड्यातून एकदाच पाणीपुरवठा होणार असल्याची नोटीस जाहीर केली होती ती नोटीस तुर्तास रद्द करून तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचे प्रयत्न केले जातील असं लेखी आश्वासन दिलं. या आंदोलनाला शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला. सदर आंदोलनाला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेनं जाहीर पाठिंबा दर्शवलेला होता. पेण तालुक्यातील हेटवणे धरण हे उशाला असलं तरी कोरड मात्र घशाला कायमस्वरूपी पडले. या धरणाच्या पाण्याचं नवी मुंबईला चोवीस तास पुरवठा होत असताना येथील जनता या पाणी टंचाईचा सामना करते. फेब्रुवारी महिन्यातच या भागात पाणी टंचाई आलेली असतानाच दर तीन दिवसांनी पाणी पुरवठा केला जाणार असल्याचे आदेश प्रशासनाने काही दिवसांपूर्वी जाहीर केले होते. त्यानंतर ही समस्या अधिकच वाढू लागल्यानं आता दर आठवड्यातून एकदाच पाणी पुरवठा होणार असल्याचे आदेश आल्यानं या आदेशाचा निषेध करत हा धोंडबा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये धोंडबा नामक ग्रामदेवतेची वेशभूषा केली होती, तर काही महिलांनी मोर्चामध्ये रिकामे हांडे डोक्यावर घेऊन प्रशासनाच्या आणि शासनाच्या विरोधात घोषणा देत पेण शहरातील महात्मा गांधी वाचनालयापासून प्रांत कार्यालयावर शेकडो ग्रामस्थांनी मोर्चा काढला.
आले आहेत त्याने देखील जर सर्वांनाच एवढी पोट तिडक आहे की खारेपाटामध्ये पाणी मिळालंच पाहिजे, तर मग हे पाणी मिळत का नाहीये? धरणामध्ये पाणी मुबलक साठा आहे. अगदी धरणाची लेवल मेंटेन करायला शेवटच्या महिन्यांमध्ये पाणी हे सोडायला लागतं. मग ते पाणी जर आपल्या गोरगरीब जनतेच्या घरामध्ये गेलं तर यांना काय अडचण असणार आहे? हा एक सर्वसामान्य प्रश्न मला एक पडलेला आहे. आणि आत्ता जी पाणी टंचाई यांनी आपल्यावरती लादलेली आहे, मी खरंच म्हणतो लादलेली आहे, कारण मुबलक साठा असताना जर तुम्ही पाणी देऊ शकत नसाल तरी तुम्ही जाणून बुजून लादलेली पाणी पाणी टंचाई आहे. याचा नक्की हेतू काय? ही जी एम एम आर डी येते त्याच्यासाठी आपली गावाच्या गावा यांना खाली तर करायची नाहीत ना, हा एक प्रश्न माझ्या मनात एक उद्भवतोय. आणि जर आत्ता तीन दिवसात लोक पाणी जसं आहे तसं वापरतात आणि तुम्ही सात दिवसात ते पाणी देताय, तर ह्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम या खारेपाट संघ संघटनेने मांडलेलं आहे. आणि शिवसेना तालुका प्रमुख म्हणून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका म्हणून मी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि सक्रिय पाठिंबा देतो. नुसतंच बोलून नाही तर आज आमचे शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. असंच जर सर्वांनी एकत्रितरित्या, कारण अमुक पक्षाच्या लोकांच्या घरात पाणी जातंय, तमुक पक्षाच्या लोकांच्या पाणी घरात जात नाही, असा काही विषय नाहीये. पाणी ही समस्या सर्वांचीच आहे. त्याच्यामुळे पाणी जो नळाचं पाणी येतं ते पक्ष बघून काय नळाचं पाणी घरात जात नाही. तरी या संघटनेने जे आंदोलन आता पुकारलेलं आहे, मला वाटतं हे अंत अंतिम आंदोलन असावं, कारण लोकांचा सहभाग ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात लोकांचा सहभाग दिसत नाही. जर लोकांना याची गरज नसेल, पाण्याची गरज नसेल, तर एक कार्यकर्ता म्हणून आपण किती लढायचं, किती सांगायचं लोकांना, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे आजचं आंदोलन शंभर टक्के आपण यशस्वी करणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही. मुठभर असलो तरी आपण अगदी म्हणजे आपल्या विचारांनी आपण लाख मोलाचे आहोत, इतकंच बोलीन. आणि आज आजचं हे आंदोलन यशस्वी.